24 ऑगष्ट. दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 17वा, श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक 271 पासून पुढे. तरी आधी तव प्रयत्नेसी, होवावे कुरुक्षेत्र का काशी, ना तरी तुके जो इहीसी, तो देशुही हो. तव तेथ रविचंद्रा राहू मेळू, होता पाहे पुण्यकाळू, कया तयासारखा निर्मळू आणूही जाला. तैशा काळी तिये देशी, होवावी पात्र संपत्ती ऐसी, मूर्ती आहे धरिली जैसी शुचित्वेची गा. आचाराचे मूळपीठ, वेदाची उतारपेठ, तैसे द्विजरत्न चोखट पावोनिया. मग तयाच्या ठायी वित्ता, निवर्तवावी स्वसत्ता, परी प्रिया पुढे कांता रिगे जैसी. का जयाचे ठेविले तया, देऊनी होईजे उतराईया, नाना अडपे विडा राया दिधला जैसा. तैसे निष्कामी जीवे, भूम्यादिक अर्पावे, किंबहुना हावे नेदावे उठो, आणि दान जया द्यावे, तया ते ऐसेया पाहावे, जया घेतले नुमचवे कायसे नाही. साद घातलिया आकाशा, नेदी प्रतिशब्दू जैसा, का पाहिला आरसा एरीकडे. ना तरी उदकाचिये भूमिके, आफळलेनी कंदुके, उधळोनी कौतिके न येईजे हाता. नाना वसो घातला चारू, माथा तुरंबिला बुरू, न करी प्रत्युपकारू जियापरी. तैसे दिधले दातयाचे, जो कोणेही अंगे नुमचे, अर्पिलया साम्य तयाचे कीजे पैगा. ऐसिया जे सामुग्रिया, दान निपजे वीरराया, ते सात्विक दानवर्या सर्वाही जाण. आणि तोची देशु काळू, घडे तैसाची पात्र मेळू, दान भागुही निर्मळू न्यायागतू. यत्तु प्रत्युपकारार्थ फलमुद्दिश्य वा पुनः, दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. परी मनी धरून दुभते, चारिजे जेवी गायिते, का पेव धरुनी आयते पेरू जाईजे. नाना दिठी घालून आहेरा, अवंतु जाईजे सोयरा, का वान धाडिजे घरा वोवसियांचे. पै काळांतर गाठी बांधिजे, मग पुढिलांचे काज कीजे, पूजा घेऊन रसू दीजे पीडितांसी. तैसे दया दे दान देणे, तो देणेची गा जीवने, पुढती भुंजावा भावे येणे दिजे जे का. अथवा कोणी वाटे जाता, घेतले उमचो न शकता, मिळे जे पंडुसुता द्विजोत्तमो.
तरी कवड्या एकासाठी अशेषा गोत्रांचीच किरीटी सर्व प्रायश्चित्ते सुई मोठी तयाचिये. ती विची पारलौकिके फळे वांछिजती अनेके आणि दीजे तरी भुके एकाही नोहे. तेही ब्राह्मणू नेवसरे की हाना चिनिशिने सासुरे सर्वस्व जैसे चोरे नागवून नेले. काय बहु सांगो सुमती जे दीजे या मनोवृत्ती ते दान गा त्रिजगती राजसपे. अदेशकाले यद्दानपात्रेभ्यश्च दीयते असत्कृत्यमवाज्ञात्यं तद्दाम समुदाहृतम. मग म्लेच्छांचे वसोटे दांगाने हन कैकटे का शिबिरे चोहटे नगरीचे ते. तेही ठाणे मिळणी समयो सांज वेळी का रजनी तेव्हा उदार होणे धनी चोरियाचे. पात्रे भाट नागारी सामान्य स्त्रिया का जुवारी जिये मूर्तिमंते भुररी भूतलिया. रूपा नृत्याची पुरवणी ते पुढा डोळे भारणी गीत भाटी व तो श्रवणी कर्ण जपो. तयाही वरी अळूमाळू जे गे फुलागंधाचा गुगळू तव भ्रमाचा तो वेताळू अवतरे तैसा. जेत विवंडुनिया जग आणिले पदार्थ अनेक तेने घालू लागे मातंग गवादी जैसी. एवं ऐसेनी जे देणे ते तामस दान मी म्हणे आणि घडे दैवगुणे आणि काही एक. म्हणून श्रीकृष्ण पुढे सांगतात, दानार्थ प्रथम प्रयत्ने करून कुरुक्षेत्र किंवा काशी अथवा त्याच्या तोडीचे एखादे क्षेत्र असावे असा देश पाहावा. तेथे सूर्यग्रहण अथवा चंद्रग्रहणासारखा पुण्यकाल व त्यासारखा दुसरा पुण्यकाल असावा. तशा मुहूर्तावर त्या देशात सत्पात्र अशा योग्य व्यक्तीस मिळावे की जो शुचित्वाचा मूर्तिमंत अवतारच होय. तो ब्राह्मण म्हणजे आचाराचे आद्यस्थान, वेदांचे वसतिस्थान, शुद्ध द्विज ब्राह्मण रत्न असा असावा. मग त्याला आपले द्रव्य अर्पण करून त्यावरील आपली सत्ता निवृत्त करावी. पण तीही पतीपुढे पत्नी जशी लीन असते तशा लीनतेने व संतोषाने करावी, किंवा जशी काही त्याच्या आपल्यापाशी असलेली ठेवच आपण परत करून त्याचे उतराई व्हावे अशा राजसेवकाने कर्तव्य म्हणून राजास विडा द्यावा तशी भावना असावी. अशा निष्काम बुद्धीने भूमी इत्यादी दान ब्राह्मणास अर्पण करावे, पण त्याबद्दल मनात मुळीच फलेच्छा नसावी. आणि ज्याला दान द्यावयाचे तो असा असावे की त्याला आपल्या दानाची परतफेड करण्याची संधी येणार नाही. आकाशाकडे तोंड करून हाक मारली असता जसे प्रत्युत्तर मिळत नाही, किंवा आरशाच्या मागील बाजूस पाहिले तर प्रतिबिंब दिसत नाही, किंवा कौतुकाने पाण्यावर चेंडू आपटला असता जसा तो प्रत्याघाताने परत हाती येत नाही, किंवा चारलेला पोळ अथवा उपकार केलेला कृतज्ञ मनुष्य हे जसे केव्हाही प्रत्युपकार करीत नाही, त्याप्रमाणे दिलेले दान कोणत्याही रीतीने परत होण्याचा संभव नाही, असे जे दान तेच श्रेयस्कर होय. अशा तजवीजीने केलेले जे दान ते अर्जुना सात्विक व सर्वश्रेष्ठ होय. आणि तो देश काल पात्र जसे योग्य असतात तसे दिले जाणारे द्रव्यही न्यायनिष्ठ व धार्मिक आचाराने मिळालेले असावे. मनात दुधाची आशा धरून गाईला चारतात किंवा आधी पेवाची तयारी करून मगच जसे शेत पेरतात किंवा आहेर मिळेल अशी आशा मनात धरून जसे लग्न कार्यात सोऱ्याला आमंत्रण देतात किंवा जिथून वाण परत येईल अशाकडेच ते पाठवतात किंवा लाच अगर मोबदला घेऊन दुसऱ्याचे काम करतात अथवा द्रव्य घेऊन आर्त दुःखी लोकांना औषध देतात, असे दान ज्याला द्यायचे त्या दानाच्या आधारावर स्वतःच पुन्हा त्या मनुष्याचा फायदा घेता येईल अशी बुद्धी मनात ठेवतात. अथवा सहज वाटेने जाताना एखादा पवित्र पण प्रत्युपकार न करणारा ब्राह्मण भेटला तर अधेल्या पैशाच्या दानाकरता त्याच्या हातावर सर्व आपतेष्टांच्या प्रायश्चित्तार्थ जे पाणी सोडतात, संकल्प करतात, त्याचप्रमाणे अनेक पारलौकिक फळांची इच्छा बाळगून जे दान देतात व तेही इतके की त्याने एक वेळची भूक भागू नये. आणि ते दान ब्राह्मण नेऊ लागला की चोरांनी नागविल्याप्रमाणे जणू आपली हानी झाली असे मानून त्याबद्दल मनात झुरतात. अर्जुना, फार काय वर्णन करावे? अशा मनोवृत्तीने जे दिले जाते ते दान सर्व जगात राजस दान म्हणून प्रसिद्ध आहे. मग म्लेच्छांच्या वस्तीची जागा अथवा अरण्य किंवा अपवित्र स्थळ किंवा शिबिर, नगरातील चव्हाटे अशा ठिकाणी बसून सायंकाळी अथवा रात्री चोरीने मिळवलेल्या द्रव्य उदारपणे दान करतात. हे द्रव्य ज्यांना दिले जाते ते लोक म्हणजे भाट, तमासगीर, वेश्या, जुगारी, भुताटक्या अगर भूल घालणारे असे असतात. त्यातील रूपवानांनी त्यांच्यापुढे नृत्य गायनादी प्रकार करून त्यांना नेत्र कटाक्ष वगैरे टाकून भुरळ पाडून त्यांच्या कारणावर जाईल अशा स्तुतीचा जप केला जातो. म्हणजे तल्लीन होऊन अत्तर गुलाब वगैरे सुगंधी द्रव्याच्या चैनीने भोग घेऊन मूर्तिमंत वेताळच बनतात. मग लोकांना लुटून आणलेल्या अनेक पदार्थांनी तेथे मांग गारुडेसारख्यांना अन्नछत्र घालतात. एकूण असा जो द्रव्याचा खर्च होतो त्याला तामसदान असे म्हणतात. आणि तेथाही एखाद्या वेळी कसा प्रकार घडतो ते पुढे सांगतो. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.